VIS 24tas Marathi News. उठा चला महाराष्ट्र घडवूया.
काय सांगाल, या ठिकाणी उपोषण करत आहे?
हे आमचे शेखर लांडगे म्हणून आहेत, त्यांच्या जमिनीचा मुद्दा आहे. त्यांच्या जमिनीचे अनेक वेळा वेगवेगळे नकाशे करण्यात आले. ज्यांनी असे नकाशे केले त्यांच्या चौकशीचे आदेश झाले, सस्पेंड झाले. त्यानंतर काही मंत्र्यांनी आदेश देऊन त्यांना कामावरही घेतलं. ह्या माणसाच्या जागेवर पालिकेने बिल्डिंग बांधलेली आहे, परंतु कोणी सगळ्या अधिकाऱ्यांचे, मंत्र्यांपासून क्लास 4 अधिकाऱ्यांपर्यंत सगळ्यांची मिलीभगत आहे आणि सगळे मिळून एका माणसाच्या जागेसाठी वर्षानुवर्ष हा माणूस RTIमधून माहिती मागतोय, कंप्लेंट केल्यात, परंतु कुणावरही कारवाई होत नाही. म्हणून शेखर लांडगे आमरण उपोषणाला बसलेले आहेत. खरं तर अशा काही चुका झाल्या तर त्या चुका सुधारण्याची जबाबदारी ही शासनाची असते. नागरिकांना त्याच्यासाठी भांडावं लागावं, उपोषणाला बसावं लागावं, ही अत्यंत वाईट गोष्ट आहे. ते शासनाला शोभणारं नाही आहे. अधिकाऱ्यांना माझी विनंती आहे की आता तरी लक्ष घाला आणि जे याच्यामध्ये दोषी आहेत त्यांच्यावर कारवाई करा आणि यांचे नकाशे जे काही दुरुस्त आहेत ते दुरुस्त करून दिले पाहिजेत.
मी गेली एक महिन्यापूर्वीच मान्य जावंबंदी आयुक्त, उपसंचालक, भूमी अभिलेख, पुणे प्रदेश, पुणे आणि इतर काही त्यांच्या अधीनस्थ अधिकाऱ्यांनाही माझ्या उपोषणाबाबत मी पत्रव्यवहार केलेला होता. त्यावर त्यांना निवेदनही त्याच वेळेस देण्यात आलं की तुम्हाला एक 1.5 महिना टाईम पिरियड देतो आहे, त्याच्यामध्ये काय करायचं ते करा तुम्ही. परंतु अद्यापही त्या लोकांनी काही कारवाई केलेली नाही. जोपर्यंत माझ्या मागण्या ज्या आहेत, माझ्या मागण्या रास्त आहेत, कारण माझ्याकडचे सगळे अभिलेख जे की त्यांच्याकडे अवेलेबल असलेले, त्यांनी ह्या गोष्टी पाहूनच कराव्यात अशी माझी अपेक्षा आहे. त्यांनी काही म्हणजे TDR king Sandeep Rasiklal Shah यांच्यासाठी कामकाज न करता आपल्याला शासनाने जी सेवा करण्याची लोकांना संधी दिलेली आहे, तर त्या लोकांच्या सेवेसाठी आपणाला या ठिकाणी नियुक्त केलेले आहेत की तुम्ही लोकांचे लोकसेवक आहात, तुम्ही लोकसेवकासारखं लोकांची कामं व्यवस्थित करावीत अशी आमची अपेक्षा आहे. त्यामुळे आम्हाला माझ्या बाबतीत जे झाले की 4 नकाशे दिलेत, त्यापैकी अभिलेख पाहूनच मला नकाशा अशीच आमची मागणी आहे. आज माझी जागा त्या ठिकाणी ऑन रेकॉर्डवर असतानाही त्या ठिकाणी नकाशात माझी जागा दाखवली जात नाही. याबाबत संताप व्यक्त होणार आहे. आणि माझी आमच्या एकत्र कुटुंबाची मिळकत असताना आम्हाला त्याचा उपभोग घेता येत नाही, हे आम्हाला दुःखद वाटते आज. त्यासाठी आमचा हा लढा आहे आणि मी त्याच्यामुळं आज या ठिकाणी उपोषणाला 10 वाजता सकाळी बसलेलो आहे. जोपर्यंत मला न्याय मिळत नाही तोपर्यंत मी इथून हलणार नाही.
मी जयसिंग जाधव, शेखर लांडगे यांची भोसरी येथे 404 सर्वे नंबरमध्ये स्वतःच्या वडिलोपार्जित मालकी जागा आहे. ते 6 वर्षाला भूमी अभिलेखकडे त्या ठिकाणी त्या जागेसंदर्भात पाठपुरावा करतात.
भूमी अभिलेखच्या गंधाळ कारभारामुळे त्या ठिकाणी आज ह्या माणसाला किंवा ह्यांच्या कुटुंबियाला खूप त्या ठिकाणी सहन करावं लागतं आहे. आणि जी वस्तुस्थिती असताना त्याप्रमाणे रेकॉर्ड भूमी अभिलेखची न बनवता एका धनदांडग्या व्यक्तीकरता जे काय सर्व काय चाललेलं आहे त्या व्यक्तीकरता चाललं आहे. वरिष्ठ जमाबंदी आयुक्ताकडनं यांच्या तक्रारी संदर्भात आदेश होऊनसुद्धा त्या ठिकाणी खालचे अधिकारी दखल घेत नाही आहे. हे फार लाजिरवाणं आहे. आणि संबंधित नागरिकांनी किंवा शेखर लांडगे किंवा आम्ही एक नागरिक म्हणून त्या ठिकाणी हे सांगतो की प्रशासनाने जनतेशी खेळू नये, हे माझं मत आहे. आणि शेखर लांडगे यांना न्याय मिळावा ही माझी अपेक्षा आहे.
मी गेल्या 15 वर्षापासून भूमी अभिलेख कार्यालयाच्या भ्रष्टाचाराबाबत भांडत आहे व शेखर लांडगे यांच्या कामासाठी मी त्यांना पूर्ण सहकार्य देत आहे.
तुमची काय अपेक्षा आहे?
शेखर लांडगेला न्याय मिळावा आणि शेखर लांडगेची पूर्ण खरी बाजू असताना त्याला न्याय मिळाला. आज 8 वर्षे लागलेली आहेत.
माझं नाव दिलीप पाटील, आंबेगाव खुर्द, पुणे. कारण आमचा इथं सुद्धा गाणे शेखर साहेबांसारखा असाच प्रकार झाला होता. आम्ही 2011पासून ते 2022पर्यंत ते 12-13 वर्ष लढा केला आणि आम्हाला तो न्याय मिळाला. तर शेखरलासुद्धा अशाच पद्धतीनं चांगला न्याय मिळावा आणि प्रशासनानं आणि महाराष्ट्र शासनानं ह्या भूमी अभिलेख खात्याकडे जरा काळजीपूर्वक लक्ष देऊन इथले अधिकारी वगैरे मिलीभगत करतात तर ते कुठंतरी थांबवलं पाहिजे आणि गोरगरिबांना न्याय मिळाला पाहिजे, हेच मला सांगायचं.
काय सांगाल, कशाबद्दल या ठिकाणी उपोषणाला बसलेला आहात आपण?
माझं नाव अमित चंद्रकांत लांडगे. माझा भाऊ आणि मी आणि माझी सर्व फॅमिली जवळजवळ 8 वर्ष झाले या गोष्टीसाठी आम्ही पाठपुरावा करतो, पण प्रशासन याची काही दखल घेत नाही आहे. याच्यामध्ये आमची सरळ सरळ फसवणूक केलेली आहे. प्रशासनाने खोटे नकाशे सादर तीन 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 नकाशे सादर केलेले आहेत. त्याच्यामुळं आम्हाला अजून न्याय भेटलेला नाही आहे. याच्यासाठी हे उपोषण चालू आहे. माझ्या भावाने जवळजवळ 8 वर्ष या पाठपुराव्यासाठी घालवले, पण याच्यामध्ये अजून प्रशासन त्याच्यावर दखलगिरी व्यक्त करत नाही आहे.
काय सांगाल, या ठिकाणी उपस्थित आहात?
मी लांडगे यांना पाठिंबा देत असून मी ज्येष्ठ नागरिक आहे. मलाही या खात्यामध्ये बराचसा त्रास झालेला आहे. काही कागदोपत्री निमित्ताने मी यांच्याबरोबर थोडंसं सहकार्य करण्याची अपेक्षा केली होती आणि मला खूप त्रास झालेला आहे या खात्यामध्ये. तर मी त्यांच्या ह्या उपोषणाला पाठिंबा देत आहे.
आजी, काय सांगाल, तुम्ही या ठिकाणी उपस्थित आहात?
हां, माझं नाव कुसुम चंद्रकांत लांडगे. आमची जमीन आमची असून सुद्धा यांनी कारवाई केलेली नाही आहे त्याच्यावरती. आमचा याबद्दल आहे ना, माझे मालक आणि मी या कार्यालयात 2 वेळा येऊन सुद्धा 2-2 तास बसून सुद्धा आम्हाला आतमध्ये घेतलेलं नाही आहे या लोकांनी. एवढे आजारी होते तरी पण आम्ही इथं बसलो होतो. आम्हाला न्याय मिळावा याबद्दल हेच आमची मागणी आहे. माझा मुलगा हा घरचं सगळं सोडून रोज सकाळी 7ला जायचा तर संध्याकाळी 8 वाजेपर्यंत येत नव्हता. आणि वडिलांची तब्येत सगळे आमच्यावर जबाबदारी सोडून हा रोज येऊन जाऊन करत होता.
नवीन नवीन बातम्यांचे अपडेट पाहण्यासाठी VIS 24 तास न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.